नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेपूर महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थी संसद सत्कार व ग्रंथभेट समारंभ उत्साहात संपन्न. यश हे शेवट नसून पुढच्या यशाचा प्रारंभ असतो. शिक्षणातून मिळणारे ज्ञान समाजाच्या सेवेसाठी वापरले गेले पाहिजे. प्रामाणिकपणा आणि कष्ट आणि माणुसकी या मूल्यांच्या बळावरच यश संपादन करता येते, असा संदेश APJ Abdul Kalam जयंती व वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थी संसद सत्कार समारंभात प्रमुख पाहुणे सहकारी ग्लुकोज साखर कारखान्याचे चेअरमन माननीय जयदीप यादव यांनी दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर जे. के. पवार म्हणाले, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार म्हणजे केवळ त्यांचा गौरव नव्हे, तर संपूर्ण संस्थेचा सन्मान आहे. हे विद्यार्थी कष्ट, चिकाटी आणि शिस्तीच्या बळावर यशाचे शिखर गाठत आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रमुख अतिथी माजी पोलीस उपनिरीक्षक कैलास गोतपागर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. प्रास्ताविकात प्राचार्य डॉक्टर एल. जी. जाधव यांनी विद्यार्थ्यांना मेहनत, शिस्त आणि आत्मविश्वासाच्या बळावर प्रगती करण्याचं आवाहन केलं. शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 मधील उत्कृष्ट विद्यार्थ्यांना श्री एस. एम. वनभट्टी, डॉक्टर अशोक तवर, श्री चंद्रशेखर दोडमनी, मधुकर जंगम तसेच संस्थामाता सुशीलादेवी मेरिट स्कॉलरशिप प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग यांच्या देणगीतून पारितोषिके, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच विद्यार्थी संसदेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार व माजी ग्रंथपाल माननीय सदानंद माळी यांनी ग्रंथपाल प्राध्यापक निलिमा थोरात यांना ग्रंथ भेट दिली. यावेळी ग्रंथालय विभागाचा पुस्तकांचा फळा आणि मराठी भित्तीपत्रिकेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि संस्था प्रार्थनेने झाली. भारतीय संविधानाचे वाचन प्राध्यापक डी. ए. पवार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विजया पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर राजाराम गोरे यांनी मांडले. विद्यार्थी विकास मंडळ, विद्यार्थी संसद, ग्रंथालय विभाग आणि NSS विभागाच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.